मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर बघा, आज आहे संडे, प्रत्येकाला सुट्टी असते आणि आज म्हणजे मला पण सुट्टी आणि पप्पाला पण सुट्टी आहे. बघा, मस्त इथं ऊन पडलेलं आहे बघा मागं आणि आत्ताच माझी आंघोळ झाली. बघा किती छान व्ह्यू आहे. तुमच्याकडे पण असा उन्हाचं म्हणजे सकाळचं ऊन आहे समजा, हे सकाळचंच ऊन आहे. आता 8च वाजलेले आहेत. बघा, मस्त सकाळचं कोवळं ऊन आहे आणि मी म्हणलं थोडं बसावं, पण आता टाईम नाही आहे, देवपूजा करायची आहे आणि मला चहा प्यायचा आहे. मम्मीचा चहा पिऊन झाला आहे, पण मला प्यायचा होता, तर मम्मी काय म्हणली, तू करून पे. तर चला मी बनवते चहा. तर बघा मित्रांनो, एक छोटंसं पातेलं घेतलं आहे, कारण की माझ्यापुरतं चहा करायचा आहे म्हणून जास्त मोठं घेतलेलं नाही आणि घासायला पण याचा खूप त्रास होतो जर दुधाचा असला तर. बघा, आणि थोडी साखर पण घेतलेली आहे याच्यामध्ये. बघा, साखर आणि चायपत्ती सगळ्यांनाच माहिती आहे, चहाला टाकावीच लागते. बघा, इथे पत्ती पण घेतलेली आहे आणि इथं मस्तपैकी दूध. ते दिसत नसेल तुम्हाला, कारण की हे बघा, अरे असं दूध आहे आमचं. तर आता चहा करायचं जेवढं आहे आपण तेवढं करूया. चला बघा, इथं पातेलं ठेवलेले, आता गॅस सुरू करायचा आहे. एकदम हळू करा. आता टाकायचं आहे पाणी. जर आपल्या दुधाचा चहा करायचा असेल तर आपल्याला अर्धा कप पाणी टाकावं लागतं आणि अर्धा कप दूध टाकावं लागतं. तर बघा, मस्तपैकी मी ते पाणी टाकून घेतलेलं आहे. अजून थोडंसं टाकते. नंतर याच्यामध्ये साखर टाकायची बघा. नंतर पत्ती टाकायची बघा आता मस्तपैकी. आता चहा उकळूसर आपण मम्मीकडे जाऊया. तर बघा मित्रांनो, आता जाऊया आपण मम्मीकडे. काय करते मम्मा?
कपडे धुते ग बाळा.
बघा, कपडे धुते मस्तपैकी.
चहा झाला का?
नाही ना अजून. बघा, इथे कपडे धुते. आपण चहाकडे जाऊया आता. कपडे किती राहिले का?
झाले, थोडेच राहिले, पिळायचे बाकी आता.
हा, तर बघा मित्रांनो, आता मी दूध पण टाकून घेतलेले. प्रत्येकाला माहिती आहे की चहा कसा बनवायचा असतो. माझा मध्ये मध्ये थोडा घसा बसतो. तर आता चहा उकळूस्तवर थोडं आपण देवपूजेचं बघूया. देवपूजा अजून राहिलेली आहे माझी. 8 वाजलेत, मी आत्ता उठले म्हणून लगेच चहा पिते म्हणून. बघा, आता देवपूजा करायची बरं का आपल्याला.
तर बघा आता आपल्याला देवपूजा करायची. बघा फुलं बिलं कालचे तसेच आहे, तुम्हाला कालचा पण ब्लॉग आलाच असेल. बघा आता देवपूजा करताना तर तुम्ही म्हणसाल याच्यामध्ये का पाणी घेतलं आहे, तर देवपूजेचं ताट हे माझ्या आंटीकडे आहे, कारण की त्यांनी गणपती बसवला होता, तर पूजा करण्यासाठी ते नेलं होतं, म्हणून याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे ह्या अगरबत्तीचं ते आहे ना, हे पहिले पुसून घ्यावं लागतं, कारण की मग ते जर नाही पुसलं ना खूप घाण होतं खालचं. तर चला पुसून घेऊया. फायनली सगळं पुसून घेतलेलं आहे आता. तर चला आपण बघूया आपला चहा झाला आहे की नाही आता. मस्तपैकी आता चहा झालेला आहे, उकळतोय मस्तपैकी. मस्तपैकी आता आपला चहा झालेला आहे. आपण गॅस बंद करूया आणि ओतूया. बघा मस्तपैकी आता ओतलेलं आहे मी. तर बघा याच्यामध्ये आता मी सगळे देव घेतलेले, त्याला मस्तपैकी यांना आंघोळ घालायची आहे. तर बघा मी सगळ्या देवांना आंघोळ घातलेली आहे. आणि हिंदू धर्म किती चांगला आहे नाही का, की त्यांना देवाला आंघोळ घालणे म्हणजे हे म्हणजे देवांना आपण आंघोळ घालू शकतो. आपल्याला हे योगदान भेटलेलं आहे बघा देवाकडनं. म्हणजे हिंदू धर्म किती चांगला आहे आपल्यासाठी नाही का. तर आता सगळ्यांना स्वामींचा फोटो पुसते बघा मी. बघा स्वामींचा पूर्ण फोटो पुसून घेतलेला आहे बघा. जर देवपूजा करताना माझी काही चूक झाली असेल तर मला सांगा नीट. बघा आता मस्त स्वामींचा फोटो मी पुसून घेतलेला आहे. आणि हे कोण आहे हे तर मला पण माहिती. तर बघा मित्रांनो आता माझी इथं पूर्ण देवपूजा झालेली आहे. बघा हा रांगोळ पण मी इथं काढलेली आहे, दिवा पण.
रांगोळी बघ किती छान काढली नाव.
बघा.
व्हिडिओ आवडल्यास like, share and subscribe. Bye bye.